ओम श्री महालक्ष्मी देवे नमहा. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. यंदा 9 एप्रिल 2024 रोजी म्हणजे मंगळवारच्या दिवशी गुढीपाडवा आलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुढीपाडवा अर्थात मराठी नवीन वर्षानिमित्त आपण काय सेवा करू शकतो याची माहिती देणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला माहिती जी आहे ती नीट समजेल. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये तुम्ही गुढीपाडव्याला काय नैवेद्य करतात हे सांगायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. एक एक करून मी तुम्हाला सर्व गोष्टींची अगदी व्यवस्थितपणे माहिती देते. या व्हिडिओचा तुम्हाला नक्कीच उपयोग होईल, कारण बऱ्याच जणांना पूजा अर्चा ज्या आहेत त्या गुरुजींकडून करून घ्यायला आवडतं. शास्त्रोक्त पद्धतीने सर्व काही साग्रसंगीत झालं पाहिजे अशी बऱ्याच जणांची इच्छा असते. पण मग सणवार म्हटलं की गुरुजींना सुद्धा त्यांच्या घरी स्वतः सण साजरा करायचा असतो किंवा मग बऱ्याच जणांच्या घरी त्यांना बोलावणंसुद्धा आलेलं असतं. त्यामुळे मग आपला नंबर त्यामध्ये लागेल की नाही, गुरुजी अगदी वेळेवर येतील की नाही, हाही आपल्याला प्रश्न असतो. पण या व्हिडिओच्या निमित्ताने तुम्ही स्वतः एकदम साध्या सोप्या पद्धतीने हे मंत्र म्हणू शकता आणि अगदी शास्त्रोक्त पद्धतीने तुम्हाला सुद्धा तुमच्या घरची गुढी अगदी आनंदाने उभारता येईल. आपलं सगळ्यात पहिलं काम असणार आहे ते म्हणजे ब्रह्मध्वजारोहण करणं, ज्याला आपण गुढी उभारणं असं साध्या सरळ भाषेमध्ये म्हणतो. तर त्यासाठी आपल्याला पहाटे लवकर उठायचं आहे. सूर्योदयापूर्वी तुम्ही उठा आणि तुम्हाला मी कालच्याही व्हिडिओत सांगितलं की तुम्हाला एक सुगंधी तेल घ्यायचं आहे. त्यासाठी मग तुम्ही खोबरेल तेलाचा वापर करू शकता किंवा मग तुम्ही केसांना अजून दुसरं कोणतं तेल लावत असाल तर मग केसांना लावण्याचं तेल थोडंफार सुगंधित असतं, तर त्या तेलामध्ये तुम्ही थोडीशी हळद पावडर मिक्स करा आणि त्याचं एक छानपैकी उटणं तयार करून ते तुमच्या अंगाला लावा. त्यानंतर तुम्हाला गरम पाण्याने अंघोळ करायची आहे. अभ्यंग स्नानानंतर तुम्हाला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत आणि अंगणामध्ये श्री लक्ष्मी पद्म म्हणजेच काय लक्ष्मीची पावलं काढायची आहेत, श्री गायत्री पद्म किंवा मग गाईची पावलं ज्याला आपण गोपद्म म्हणतो तर ते तुम्ही काढू शकता किंवा ज्यांना नवग्रहांची रांगोळी येते तर त्यांनी ती काढली तरीसुद्धा चालतं. त्याचबरोबर तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर किंवा मग तुमच्या घराला जो काही गेट असेल त्याला तुम्ही आंब्याच्या पानांचं तोरण लावू शकता. त्यामध्ये जर तुम्हाला झेंडूची फुलं मिळाली तर झेंडूची फुलं अधिक आंब्याची पानं किंवा मग झेंडूची फुलं अधिक अशोकाची पानं अशा पद्धतीने तुम्ही ते तोरण बनवू शकता आणि तुमच्या गेटला किंवा मुख्य दरवाजाला लावू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला गुढी उभारायची आहे. गुढीला आपण ब्रह्मध्वज म्हणतो, त्यामुळे या प्रक्रियेला ब्रह्मध्वजारोहण असं सुद्धा म्हटलं जातं. तर तुम्हाला काय करायचं आहे, सूर्योदयापूर्वी एका वेळूच्या काठीला तेल लावायचं आहे आणि म्हणजे तुम्ही जे उटणं तयार केलेलं असेल तर ते उटणं लावलं तरीसुद्धा चालेल किंवा मग फक्त सुगंधी तेल लावलं तरीसुद्धा चालेल. आणि त्या काठीला तुम्हाला गरम पाण्याने स्नान घालायचं आहे. काठीला तुम्ही हळदी कुंकवाचे पट्टे ओढा किंवा मग तुम्ही जर अशी काठी आणलेली असेल की ती खास गुढीपाडव्यासाठी मिळते. बाजारामध्ये बऱ्याच वेळा गुढीपाडवा जवळ आला की थोडीशी सजवलेली रंगीत संगीत काठी मिळते, तर ती असल्यास सर्व काठीला हळदी कुंकवाचे पट्टे ओढण्याची गरज नाही. पण अगदी प्लेन बांबू असेल तर मग त्यालाही थोडंफार आकर्षक रूप यावं किंवा मग सणावाराची ती काठी आहे किंवा एक ध्वज आहे याचं रूप आपल्याला त्याला द्यायचं असतं, तर मग तुम्ही त्या काठीवर प्रत्येक ठिकाणी थोडं थोडं अंतर सोडून हळदी कुंकवाचे पट्टे ओढू शकता. नंतर काठीच्या टोकाला नवीन वस्त्र घडी करून ठेवून त्याच्या समवेत कडुनिंबाचा पाला, चाफ्याच्या फुलांची माळ, कारण या गुढीपाडव्याच्या दिवशी गुढीला चाफ्याच्या फुलांची माळ घालणं अतिशय शुभ मानलं जातं किंवा त्या फुलांच्या माळेचं महत्त्व आहे. जमल्यास म्हणजे ती माळ तुम्ही आणू शकता, जर तुम्हाला फुलं मिळाली तर तुम्ही घरच्या घरीही करू शकता आणि नाहीच मिळाली तर मग जी फुलं सीझननुसार मिळतात, ऋतुमानानुसार मिळतात त्या फुलांची तुम्ही माळ करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साखरेच्या गाठीची माळ या गुढीला घालायला अजिबात विसरू नका. तुम्हाला जर साखरेच्या गाठींची माळ मिळालीच नाही तर मग तुम्ही या पूजेमध्ये बत्तासे ठेवले तरीसुद्धा चालतं, जे आपण दिवाळीला लक्ष्मीपूजनाला ठेवतो तर त्या पद्धतीचे बत्तासे, कारण बत्तासे आणि या ज्या साखरेच्या गाठी असतात तर त्या सेमच असतात, फक्त फरक एवढाच की या साखरेच्या गाठी माळेमध्ये आपण म्हणजे तयार केलेल्या असतात. एक साखरेचा पाक तयार करून त्याला गोलाकार आकार देऊन किंवा साच्यांमध्ये मग एक गोलाकार आकार त्या साखरेच्या गाठींना मिळून जातो आणि मध्ये दोरासुद्धा टाकलेला असतो, त्यामुळे मग ती एक माळ तयार होत असते. यानंतर तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढलेला तांब्याचा कलश उपडा ठेवायचा आहे. तुम्ही एकतर तांब्याचा कलश वापरा, चांदीचा असेल तर तो वापरा किंवा मग पितळेचा वापरा, पण मग स्टीलचा तांब्या बरेच जण वापरतात. देवपूजेचा तांब्या असून सुद्धा बरेच जण स्टीलचा तांब्या वापरतात, पण मग असं करू नका. तुमच्याकडे असेल तर तुम्ही हेच कलश त्याच्यावर उपडे ठेवायचे आहेत आणि ही गुढी आपल्या घराच्या प्रवेशद्वारासमोर तुम्हाला उभी करायची आहे. तुम्ही तुमच्या एकदम दारासमोर सुद्धा गुढी लावू शकता किंवा मग दरवाजाच्या एका साईडला आपण जेव्हा घरातून बाहेर बघतो तर तेव्हा आपल्या उजव्या हाताला तुम्हाला ही गुढी उभी करायची आहे. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की गुढी पडून जाऊ शकते किंवा कानी होऊ शकते तर मग तुम्ही गुढी कशाने तरी बांधून घ्या, जेणेकरून ती व्यवस्थित राहील. आणि वरती जेव्हा तुम्ही गुढीला म्हणजे ब्लाऊज पीस लावत असाल किंवा मग काहीतरी साडी वगैरे किंवा जे काही नवीन वस्त्र तुम्ही लावतात, त्याचबरोबर हार, कडुनिंबाचा पाला, आंब्याची डहाळी वगैरे तुम्ही जे काही लावतात तर ते सर्व एका म्हणजे सगळं सोबतच तुम्ही एखाद्या दोरीने जर पक्कं बांधलं तर गुढीतून काहीच ते निसटणार नाही. गुढी उभारण्याची शास्त्रोक्त पद्धत काय हे तुम्ही ऐकलत. आता गुढीची शास्त्रोक्त पद्धतीनेच पूजा कशी करायची हेही आपण जाणून घेऊया.
तर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या गुढीजवळ जाऊन उभं राहायचं आहे, तुमचे दोन्ही हात जोडायचे आहे आणि मनातल्या मनात तुम्हाला म्हणायचं आहे ओम ब्रह्मध्वजाय नमः. तर ही जी पूजा आहे ती शक्यतो घरातल्या जोडप्याने मिळून करावी, म्हणजेच पतीपत्नींनी मिळून केली तरीसुद्धा चालतं. कारण जेव्हा एखादं घरातलं जोडपं ही पूजा करतं किंवा कोणत्याही प्रकारची पूजा करतं तर ती पूजा संपूर्ण कुटुंबासाठी लागू होते. त्यामुळे शक्यतो ही पूजा जोडप्याने करण्याचा प्रयत्न करावा. जर ते शक्य नसेल किंवा मग एकमेकांपासून तुम्ही लांब राहत असाल, घरातला एखादा सदस्य बाहेर राहत असेल तर मग फक्त पुरुषाने केली तरीसुद्धा चालतं, फक्त स्त्रीने केली तरीसुद्धा चालतं. आणि तुमची मुलं बाळं जर तुमच्याबरोबर असतील, भले लहान असतील, मोठी झाली असतील, तर त्यांनासुद्धा या पूजेमध्ये तुम्ही सामील करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले आईवडील कोणता पारंपरिक वारसा जपत आहेत किंवा नक्की कशा प्रकारे पूजा करत आहेत हे त्यांना समजेल. कारण आजकाल या गोष्टी कुणालाच माहिती नसतात आणि ज्या काही थोड्याफार लोकांना या माहिती होतात तर कदाचित ही शेवटची पिढी अशी असेल की त्यांना एक वडीलधारे व्यक्ती असे लाभलेले आहेत की ज्या म्हणजे जे पारंपरिक वारसा जपत आहेत. जसजशी आता पिढी पुढे चाललेली आहे तसतसं बऱ्याच लोकांना नोकरीनिमित्त बाहेर राहिल्यामुळे किंवा मग सांगायला कुणी नसल्यामुळे पद्धती माहिती नाही. पण मग व्हिडिओच्या निमित्ताने ज्यांना ज्यांना या गोष्टी माहिती होतात तर नक्कीच तुम्ही तुमच्या मुलाबाळांना सामील करून घ्या, त्यांनासुद्धा सणावारांची अगदी चांगल्या पद्धतीने ओळख होऊन जाईल, ते सुद्धा तुमचा वारसा पुढे जपत राहतील. तर मी तुम्हाला सांगितलं, सर्वप्रथम तुम्हाला ओम ब्रह्मध्वजाय नमः हा मंत्र मनातल्या मनात म्हणायचा आहे. त्यानंतरचा पुढचा मंत्र असा आहे, ओम ब्रह्मध्वज नमस्तेस्तु सर्वाभीष्ट फलप्रद प्राप्तेस्मिन वत्सरे नित्यम मद्गृहे मंगलम कुरु. तर तुम्हाला हे मंत्र म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही काय करायचं, हा व्हिडिओ लावून द्या आणि त्यानुसार मग पूजा तुम्ही करत राहिलात तरीसुद्धा चालेल, जर शक्यच नसेल तर. त्यानंतर पुन्हा म्हणायचं आहे ओम ब्रह्मध्वजाय नमः ध्यायम ध्यायामी नमस्काराणी समर्पयामी. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, गुढीवर आपण जो काही तांब्या लावलेला असतो ज्याच्यावर स्वस्तिक काढलेलं असतं तर त्या स्वस्तिकाच्या मधोमध तुम्हाला हळदी कुंकू लावायचा आहे, अक्षता वाहायच्या आहे आणि नमस्कार करायचा आहे. जर तुमची गुढी उंच असेल, तुमचा हात तिथपर्यंत पोहोचणार नसेल तर तुम्ही ही प्रक्रिया जेव्हा तो गुढीला तांब्या तुम्ही लावतात तर तेव्हाच केली तरीसुद्धा चालतं, किंवा मग खालून तुम्ही वरती हळदी कुंकू टाकण्याचा प्रयत्न केला, भलेही तिथपर्यंत पोहोचू नाही पोहोचू, पण जसं आपण सूर्याची पूजा करत असताना कसं बऱ्याच वेळा हळदी कुंकू वाहतो तर त्या पद्धतीने या कलशावर सुद्धा तुम्ही हळदी कुंकू वाहिलं, अक्षता वाहिल्या, नंतर धूपदीपांनी ओवाळून घेतलं तरीसुद्धा चालतं. त्यानंतर पुन्हा म्हणायचं आहे ओम ब्रह्मध्वजाय नमः विलेपनार्थे चंदनम समर्पयामी, अलंकारार्थे अक्षता समर्पयामी.
तर तुम्हाला काय करायचं आहे, विलेपनार्थे चंदनम समर्पयामी म्हणजेच काय, गुढीला चंदन लावायचं आहे. अलंकार म्हणून अक्षता वाहायच्या आहेत. त्यानंतर हरिद्राम कुंकुम सौभाग्य द्रव्यानी समर्पयामी म्हणजेच काय, हरिद्रा या शब्दाचा अर्थ होतो हळद, कुंकुम म्हणजेच कुंकू आणि सौभाग्य द्रव्यानी समर्पयामी म्हणजेच काय, हळदी कुंकू कशाचं प्रतीक आहे, सौभाग्याचं प्रतीक आहे, म्हणूनच आपल्याला ते सुद्धा वाहायचं आहे. गुढीला फुलांचा हार तुम्ही अगोदरच घातलेला असेल, पण विधीमध्ये तसंच दिलेलं आहे की यानंतर गुढीला फुलांचा हार घालावा, पण आपण तसंही सगळ्या ज्या वस्तू आहेत त्या एकदमच गुढीला बांधतो. त्यानंतर पुन्हा म्हणायचं आहे ओम ब्रह्मध्वजाय नमः ऋतुकालोद्भव पुष्पमालानी समर्पयामी म्हणजेच काय, ऋतुमानानुसार तुम्हाला जी फुलं उपलब्ध होतील ती तुम्ही गुढीला वाहायची आहे किंवा त्याचा हार तरी गुढीला घालायचा आहे. यानंतर गुढीला धूप ओवाळावा किंवा अगरबत्ती ओवाळावी, याला म्हणतात धूपम आघ्रापयामी. जेव्हा जेव्हा तुम्ही गुढीचा प्रत्येक विधी करत असतात तेव्हा तेव्हा तुम्हाला दरवेळा ओम ब्रह्मध्वजाय नमः हा मंत्र म्हणत राहायचा आहे. त्यानंतर दीपम दर्शयामी म्हणजेच काय, गुढीला दिवा दाखवायचा, दिव्यांनी ओवाळायचं. यानंतर गुढीला आपल्याला मिरे, हिंग, मीठ, ओवा, साखर, कडुनिंबाची फुलं, त्याचबरोबर कडुनिंबाची कोवळी पानं, तर यांचं एक चूर्ण तयार करायचं आहे आणि ते चिंचेच्या रसामध्ये कालवून या मिश्रणाचा नैवेद्य दाखवायचा आहे. हे जर तुम्हाला करणं शक्य नसेल तर तुम्ही भिजवलेली हरभऱ्याची डाळ घ्या, त्यामध्ये कडुनिंबाची कोवळी पानं स्वच्छ धुवून टाका आणि थोडासा गूळसुद्धा टाका. तर या पदार्थाचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालतं. आणि त्याचबरोबर आपला जो काही स्वयंपाक आपण केलेला असतो, पुरणपोळी म्हणा किंवा गोडधोड पदार्थ म्हणा, तर त्या पदार्थांचा सुद्धा नैवेद्य लक्षात ठेवून दाखवावा. नैवेद्य दाखवताना काय म्हणायचं, ओम ब्रह्मध्वजाय नमः नैवेद्यम समर्पयामी. नैवेद्य ठेवताना नक्की काय प्रक्रिया करायची, तर गुढीसमोर तुम्हाला जमिनीवर किंवा मग पाटावर उजव्या हाताच्या मधल्या दोन बोटांनी म्हणजेच काय, करंगळी शेजारचं बोट आणि आपलं मधलं म्हणजे सगळ्यात जे मोठं बोट आहे तर त्या बोटांचा वापर करून तुम्हाला पाण्याने चौकोन काढायचा आहे. तर हे चौकोनी मंडल का काढलं जातं की नैवेद्याच्या ताटामध्ये कोणत्याही जीवजंतूंनी प्रवेश करू नये म्हणून पाण्याने हा चौकोन सर्वप्रथम काढायचा आणि त्याच्यावर नैवेद्याची वाटी ठेवायची आणि तुमचं नैवेद्याचं ताटसुद्धा ठेवायचं. आणि या नैवेद्याभोवती तुम्हाला तुमच्या उजव्या हाताने 3 वेळा पाणी फिरवायचं आहे आणि म्हणायचं आहे सत्यंतवर्तेन परिसिंचयामी. म्हणजेच काय, आपण जे काही पाणी सर्वप्रथम चौकोन काढला त्यानंतर ते फिरवलं तर त्याला म्हणतात सत्यंतवर्तेन परिसिंचयामी. यानंतर तुम्हाला म्हणायचं आहे गायत्री मंत्र, ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात. त्यानंतर तुम्हाला माहिती असेल नैवेद्य जेव्हा आपण ठेवतो तेव्हा काय मंत्र म्हणतो, ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृततत्वाय स्वाहा असं म्हणायचं. आणि यानंतर मध्यपाणीय समर्पयामी असं म्हणायचं. आणि पळीभर जे काही पाणी आहे, एका चमच्याने तुम्ही पाणी घ्यायचं आणि ते तुम्हाला एक ताटसुद्धा तुमच्यासोबत असू द्यायचं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला हे पाणी तुमच्या हातावरून सोडायचं आहे. म्हणजे पळीभर पाणी तुम्ही हातावर घ्या, त्यानंतर म्हणा मध्यपाणीय समर्पयामी आणि ते पाणी तुम्हाला ताम्हणामध्ये सोडायचं आहे. नंतर तुम्ही ते एखाद्या झाडाला ओतून दिलं तरीसुद्धा चालतं. परत नैवेद्याभोवती पाणी फिरवायचं आणि पुन्हा गायत्री मंत्र आणि मी तुम्हाला जे सांगितलं ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा तो मंत्र म्हणायचा आहे. नंतर पुन्हा तुमच्या हातात 3 वेळा तुम्ही पळीने पाणी घ्यायचं आहे आणि ते ताम्हणात सोडण्यापूर्वी तुम्हाला एक एक मंत्र म्हणत राहायचं आहे. तर पहिला मंत्र आहे उत्तरापोषणम समर्पयामी, हस्तप्रक्षालनम समर्पयामी, मुखप्रक्षालनम समर्पयामी. तर अशा पद्धतीने 3दा ते पाणी तुम्ही पळीने तुमच्या हातावर घ्या आणि ताम्हणामध्ये सोडा आणि ते पाणी सगळ्यात शेवटी तुम्ही एखाद्या झाडाला ओतून देऊ शकता. त्यानंतर गुढीला पुन्हा एकदा गंध अक्षता वाहायच्या, म्हणजे चंदन तुम्ही लावू शकता किंवा मग तुमच्याकडे गंधगोळी असेल तर तिचा गंध लावू शकता, स्वतःला सुद्धा लावून घ्या आणि हळदी कुंकू वाहा. त्यानंतर तुम्हाला सगळ्यात शेवटी हात जोडायचे आहे. तुमच्याकडून गुढी पूजताना काही चूक झाली असेल तर माफी मागायची आहे. तर माफी मागण्याचा जो काही मंत्र आहे तो असा आहे, अनेन मया यथा ज्ञानेन यथा मिलित उपचार द्रव्ये कृत पंचोपचार पूजनेन श्री ब्रह्मध्वज देवता प्रियता नमम. तर अशा पद्धतीचा तो मंत्र आहे. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे 12 वाजेच्या आत एवढी सगळी पूजा झाली की तुम्हाला 12 वाजेच्या आत गुढी उतरवून घ्यायची आहे आणि तुमच्या घरामध्ये नेऊन ठेवायची आहे. तुमच्याकडे जर अगदी सूर्यास्ताच्या वेळा गुढी उतरवायची पद्धत असेल तर त्यावेळा तुम्हाला काय करायचं आहे, गुढीच्या या पूजेमध्ये बरेच जण नारळ ठेवतात, आमच्याकडे सुद्धा ठेवला जातो. तर तो नारळ तुम्हाला सर्वात शेवटी गुढीसमोर वाढवायचा आहे, म्हणजे फोडायचा आहे. आणि तो प्रसाद जो आहे तर त्याच्यातले 5 खोबऱ्याचे तुकडे तुम्ही गुढीला ठेवायचे आणि बाकी तुम्ही प्रसाद म्हणून सर्वजण खाऊ शकता. तर तुम्ही दुपारी जर गुढी उतरवणार असाल तर तेव्हा नारळ फोडा आणि संध्याकाळी म्हणजे सूर्यास्ताच्या वेळा गुढी उतरवण्याची तुमच्याकडे पद्धत असेल तर तेव्हा फोडण्यासाठी तुम्ही तो नारळ गुढीजवळच ठेवायचा आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी उगवत्या सूर्याला अर्घ्य देत नवीन वर्षाचं हसतमुखानं आणि पवित्र अंतःकरणानं स्वागत करा. पंचांगस्थ गणपती पूजन म्हणजे बऱ्याच जणांच्या घरी पंचांग आणलं जातं, नवीन वर्षाचं पंचांग आणतात, त्याची फलश्रुती असते किंवा त्या पंचांगामध्ये नक्की काय सांगितलेलं असतं ते वाचतात आणि त्या पंचांगाची सुद्धा पूजा करण्याची पद्धत आहे. तुमच्याकडे सुद्धा आणलं जात असेल तर तुम्ही सर्वप्रथम देवपूजा झाल्यानंतर एखाद्या पाटावर लाल कपडा अंथरून त्याच्यावर नवीन पंचांग ठेवा. त्यानंतर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र म्हणा.
आणि ओम रिद्धी सिद्धी सहित पंचांगस्थ गणपते नमः या नाममंत्राने तुम्हाला त्या पंचांगाचं पंचोपचारे पूजन करायचं आहे. पंचांगाला तुम्ही गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा आणि हे पूजन झालं की पंचांगातल्या पहिल्या पानावर संवत्सर फल दिलेलं असतं, म्हणजेच संपूर्ण वर्ष आपल्याला नक्की कसं जाणार आहे, या वर्षात नक्की काय घडणार आहे तर ते सांगितलेलं असतं, किंवा गुढीपाडव्याचा दिवस कसा आहे हेही सांगितलेलं असतं, तर तुम्ही ते वाचू शकता. चैत्र पाडव्याच्या दिवशी म्हणजेच गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला काही उपाय करायचे आहेत, म्हणजे सेवा याला तुम्ही म्हणू शकता किंवा उपायसुद्धा म्हणू शकता. तर यातला पहिला उपाय मी तुम्हाला सांगते. तुम्हाला काय करायचं आहे, वडाच्या झाडाची साधारणतः 3 इंच लांबीची मुळी घ्यायची आहे आणि रंगारी हिरडा जो तुम्हाला पूजा साहित्य किंवा मग मसाल्याचे पदार्थ जिथे मिळतात तिथे सहज मिळून जाईल, तर ही वडाची 3 इंच लांबीची मुळी प्लस रंगारी हिरडा तुमच्या घरचा जो काही कुटुंब प्रमुख असेल त्याने आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन सामुदायिकपणे म्हणजे सर्वांच्या वतीने कुलदेवीचं नामस्मरण करत करत म्हणजे कुलदेवीची पूर्ण एक माळ त्याने जपायची आहे उजव्या हातामध्ये या वस्तू ठेवून. तुमच्याकडे जर जपाची माळ नसेल तर तुम्ही काय करायचं, तुमचे दोन्ही हात जोडायचे आणि हातामध्ये त्या वस्तू तशाच राहू द्यायच्या आणि तुम्ही तुमच्या कुलदेवीचा 108 वेळा तो मंत्र म्हणू शकता. हा मंत्र म्हणून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं, त्या वस्तू पाटावर ठेवायच्या आहे, म्हणजे तुमच्यासमोर एखादा पाट ठेवायचा, त्याच्यावर लाल रंगाचा किंवा एखादा स्वच्छ कपडा अंथरून ठेवायचा आणि त्याच्यावर तुम्हाला या वस्तू ठेवून द्यायच्या आहे. मग या वस्तूंची तुम्हाला धूपदीप त्याचबरोबर फूल वाहून पंचोपचारे पूजा करायची आहे, हळदी कुंकूसुद्धा वाहायचं आहे आणि म्हणायचं आहे ओम वम वनस्पतये नमः. त्यानंतर काय करायचं, या वस्तूंना तुम्ही खडीसाखरेचा किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवू शकता आणि नंतर ती खडीसाखर किंवा दूध साखर तुम्ही स्वतः ती ग्रहण केली तरीसुद्धा चालतं. यानंतर काय करायचं, एखाद्या लाल कपड्यामध्ये किंवा तुमच्याकडे जर गाठोडं म्हणजे पोटली असेल तर त्यामध्ये तुम्ही या वस्तू ठेवा आणि तुमचं जे मुख्य प्रवेशद्वार असेल तर त्या मुख्य प्रवेशद्वाराच्या चौकटीच्या आतल्या बाजूने तुम्हाला खिळ्याला या वस्तू टांगून द्यायच्या आहे, म्हणजे त्या पोटलीमध्ये भरून ती पोटली मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या साईडने टांगून द्यायची आहे. जर तुम्हाला तिथे खिळा मारणं किंवा टांगणं शक्य नसेल तर मग मुख्य दरवाजापाशी जिथे कुठे जागा असेल की जिथे तुम्ही या वस्तू ठेवू शकता, एखाद्या लाल कपड्याच्या गाठोड्यामध्ये बांधून किंवा रेडीमेड पोटली असेल त्याच्यामध्ये तुम्ही हे ठेवलं असेल तर मग त्या पद्धतीने तुम्ही ती या ज्या वस्तू आहेत त्या टांगून द्या. यामुळे काय होतं, या तोडग्यामुळे काय होतं तर घरातील सर्व व्यक्तींचे आजार, बाधा आणि संकट यापासून रक्षण होतं. अतिशय प्रभावी तोडगा आहे, नक्की करून बघा. त्यानंतरचा दुसरा तोडगा आहे धनधान्य समृद्धीकारक तोडगा. तर हा तोडगा गुढीपाडव्याला केला जातो आणि त्या दिवशी जमला नाही तर कोणत्याही बुधवारी शुभयोग असताना करावा. आणि जर तुम्हाला शुभयोग वगैरे किंवा कॅलेंडरमध्ये वाचूनसुद्धा ते समजत नसेल तर मग कोणत्याही बुधवारी तुम्ही हा उपाय करू शकता. पण शक्यतो गुढीपाडवा हा अत्यंत चांगला दिवस मानला जातो. 3.5 मुहूर्तांपैकी पूर्ण एक असा शुभ मुहूर्त मानला जातो, तर त्या दिवशी करण्याचा तुम्ही प्रयत्न करा.
जर कुणी हा उपाय किंवा हा तोडगा मागच्या वर्षी केला असेल, अजून कुणी ही सेवा सांगितलेली असेल तर मग मागच्या वर्षाची जी पोटली असेल ती तुम्हाला प्रवाहामध्ये विसर्जित करून द्यायची आहे. म्हणजे पोटली जी असेल म्हणजे जे गाठोडं असेल किंवा कापडामध्ये तुम्ही बांधलेले असेल तर ते कापड तुम्ही स्वच्छ धुवून पुन्हा वापरू शकता. बाकी दोन तर त्या वनस्पतीच आहे, त्यामुळे पाण्यामध्ये टाकल्यामुळे कोणत्याही प्रकारचं प्रदूषण होणार नाही. फक्त आपला असणार आहे एक हिरडा आणि एक वडाची मुळी. यानंतरचा दुसरा जो तोडगा आहे तर मी तुम्हाला सांगितलं धनधान्य समृद्धीकारक तोडगा आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय लागेल, तांब्याचा एक बारीक असा तुकडा, तांब्याचा पत्रा एकदम छोट्या साईजचा, एकदम छोटासा गोल तुकडा किंवा चौकोनी तुकडा तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर तांब्याची छोटी पातळसर पावलं मिळतात, तांब्याच्या पत्र्यावर पावलांचा आकार कोरलेला असतो, तर तशी तांब्याची पावलं घ्यायची आहेत तुम्हाला दोन, आणि सोबत एक तांब्याचा गोल तुकडासुद्धा तुमच्यासोबत ठेवा. आणि जर तुम्हाला ती पावलं मिळाली नाही तर तुम्ही फक्त एक तांब्याचा गोल तुकडा किंवा चौकोनी तुकडा घेतला तरीसुद्धा चालेल. तुम्हाला यासोबतच घ्यायचे आहे एक मूठ गहू, शक्यतो नवे गहू मिळाले तर तेच घ्या, नसतील तर मग जे असतील ते एक मूठ गहू घ्या. एक अखंड हळदीचा तुकडा म्हणजे हळकुंड तुम्हाला घ्यायचा आहे, शक्यतो त्याला फाटा फुटलेला असेल अशा पद्धतीचा हळकुंड घ्या, ज्याला आपण लेकूरवाळी हळद म्हणतो. त्याचबरोबर एक मोठा हिरडा, एक मिठाचा खडा, एक मूठ नागकेशर आणि हे सगळं साहित्य तुम्हाला हळदीने पिवळ्या केलेल्या कापडामध्ये घालून पिवळ्या दोऱ्याने ही पोटली तयार करायची आहे, म्हणजे बांधून घ्यायची आहे. आणि यापैकी एखादी वस्तू तुम्हाला मिळाली नाही तर तुम्ही फक्त तांब्याचा तुकडा, त्यामध्ये एक मूठ गहू, एक हळदीचा तुकडा, त्याचबरोबर एक मिठाचा खडा आणि एक हिरडा, किंवा हिरडा नाही मिळाला तर गहू, हळदीचा तुकडा आणि मिठाचा खडा एवढं घेतलं तरीसुद्धा चालेल. आणि ही पोटली आपल्याला पिवळ्या रंगाची तयार करायची आहे. आणि ही जी पोटली असेल तर त्या पोटलीची पूजा करताना तुम्हाला ओम श्री श्रीये नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा या मंत्राने त्या पोटलीची तुम्हाला पूजा करायची आहे. या पोटलीला सुद्धा तुम्ही खडी साखरेचा नैवेद्य किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवू शकता. त्यानंतर ही पोटली तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. तुमच्या गुरूंचं किंवा तुमच्या कुलदेवीचं तुम्हाला स्मरण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही श्री लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणू शकता, विष्णू गायत्री मंत्र म्हणू शकता किंवा कुबेर मंत्रसुद्धा म्हणू शकता किंवा मग देवी लक्ष्मीचा जो काही मंत्र असेल तर तो सुद्धा म्हणू शकता. त्यानंतर या पोटलीला धूपदीपांनी ओवाळून घ्यायचं आणि घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये पिवळ्या दोऱ्यानेच तुम्हाला हे गाठोडं बांधायचं आहे किंवा मग बांधणं शक्य नसेल तर ईशान्य दिशेला तुम्हाला ही पोटली ठेवून द्यायची आहे. तर अशा पद्धतीने दोन पोटल्यांचे उपाय मी तुम्हाला सांगितले. आता सगळ्यात शेवटचा जो उपाय आहे किंवा तोडगा आहे तो खास शेतकरी लोकांसाठी आहे. तर जेव्हा गुढीपाडव्याचं तुमचं जेवण वगैरे होतं किंवा मग त्या अगोदर जशी तुमची गुढीची पूजा होईल त्यानंतर तुम्ही दुसरं काम हे करायचं आहे. तर तुमच्या शेतामध्ये तुम्हाला मधोमध एक खड्डा तयार करायचा आहे आणि या खड्ड्यामध्ये तुम्हाला एक माणूस जेवेल एवढं जेवण म्हणजे एवढा नैवेद्य ठेवायचा आहे आणि तो पुरून द्यायचा आहे. तर त्यावेळेस तुम्ही माता सीतेचं ध्यान करू शकता किंवा अन्नपूर्णा देवीचं ध्यान करू शकता, कारण भूमिरूपिणी सीता माते आपल्याच कृपेने प्राप्त झालेल्या या अन्नाचा नैवेद्य आपणास अर्पण करत असता आपल्या या असीम कृपेबद्दल धन्यवाद आणि कृतज्ञता व्यक्त करायची म्हणून हा नैवेद्य आम्ही तुम्हाला अर्पण करत आहोत. तर हा जो काही विधी असतो तो दसऱ्याच्या वेळासुद्धा केला जातो आणि गुढीपाडव्याच्या वेळासुद्धा केला जातो. याला म्हणतात भूमिदान. तर बऱ्याच जणांना भूमिदान या शब्दाचा अर्थ असा वाटला होता जेव्हा मी दसऱ्यालाही हा उपाय सांगितला होता की भूमिदान म्हणजे जमीन कुणाला दान करायची का, तर याचे दोन अर्थ होतात. भूमिदानाचा अर्थ तोही आहे जो तुम्हाला वाटला होता तो, आणि दुसरा अर्थ की भूमीला हे अन्नदान करायचं, म्हणजे जेवढं आपण जेवतो तर तेवढंच जेवण एका ताटामध्ये तुम्ही घेऊन जा, त्याच्यावर सगळे म्हणजे पदार्थ ठेवून न्या आणि तो सगळा नैवेद्य जो आहे तो तुम्हाला जमिनीमध्ये पुरून द्यायचा आहे, जेणेकरून आपल्या शेताचं राखण करणारे जे काही प्राणी असतात, जे काही जीवजंतू असतात की ज्यांचा आपल्या शेतमालासाठी उपयोग होतो, काहींचा होतही नाही, पण त्या सर्वांनासुद्धा म्हणजे ते सर्वजण मुके आहेत, तर त्या मुक्या जीवांना आपल्याकडून अन्नदान होतं. तर हा उपाय प्रत्येक शेतकऱ्याने अवश्य करा. तुमच्या म्हणजे तुमची जी काही शेती असेल, तुमच्या शेतीमध्ये तुम्ही जी काही पिकं घेत असाल तर त्यामध्ये तुमची भरभराट होईल, तुमच्या शेतीमध्ये अन्नधान्यसुद्धा चांगलं येईल. अवघड काहीच नाही आहे, फक्त म्हणजे आपलं अन्न जे आहे ते बऱ्याच वेळा वाया जातं, तर एक नैवेद्य किंवा एक माणूस जेवेल एवढं अन्न तुम्हाला जमिनीमध्ये पुरायला किंवा जमिनीमध्ये दान करायला काहीच हरकत नाही आहे. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुढीपाडव्याच्या निमित्ताने करण्याच्या काही सेवा सांगितल्या, गुढी शास्त्रोक्त पद्धतीने कशी उभारायची तेही सांगितलं, शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा उपाय सांगितला. तर जेवढे तुम्हाला शक्य होतील तेवढे तुम्ही नक्की करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून सांगा. आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर तुमच्या नातेवाईकांना, मित्रपरिवाराला हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या गोष्टीची माहिती होईल. भेटूयात आपण पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच Delhikar Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.